नमस्कार. काजू कोणाला आवडत नाहीत? काजू म्हटलं की तुम्हाला काय काय आठवतं कमेंट्समध्ये लिहा बरं का. म्हणजे कोणाला काजू कतली, काजू करी की आणखी काय काय. पण हा जो सुकामेवा आहे तो आवडतो मात्र सर्वांना. आरोग्याच्या दृष्टीनं हे काजू कसे आहेत, किती खावेत, कधी खावेत, जर जास्त खाल्ले तर काय होईल, म्हणजे वजन वाढेल का, कोलेस्ट्रॉल किंवा शुगर यापैकी काही परिणाम काजूमुळे होऊ शकतात का, या सगळ्याच प्रश्नांची उत्तरं आपण आजच्या व्हिडिओत पाहणार आहोत. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं Arham ayurved या यूट्यूब चॅनलमध्ये, जिथे आपण नेहमीच वेलनेस किंवा स्वास्थ्यासंदर्भात चर्चा करतो. कुठलेही अतिरेकी अवास्तव दावे न करता आयुर्वेदाच्या सिद्धांतांना अनुसरूनच शास्त्रशुद्ध असेल तीच माहिती देण्याचा एक डॉक्टर म्हणून माझा हा प्रयत्न आणि त्याला तुम्हा सगळ्यांची मिळणारी साथ आहेच, यासाठी तुम्हा सगळ्यांचे मनापासून धन्यवाद. हा जो सुकामेवा आहे आपला आजचा विषय काजू, हा म्हणजे नट्स आहेत. आपण सगळा जो सुकामेवा असतो त्याला ड्रायफ्रुट्स असंच म्हणतो, पण त्यामध्ये देखील दोन प्रकार आहेत, नट्स आणि फ्रुट्स. तर जे बदाम, अक्रोड, काजू आहेत त्याला नट्स म्हणतात, म्हणजे शेंगदाण्यासारखे असणारे. आणि दुसरे कोणते तर मनुका, अंजीर, जर्दाळू हे सगळे ड्राय फ्रुट्स आहेत. तर या दोन्ही कॅटेगरीजच वेगळ्या आहेत. या दोन्हीच्या प्रॉपर्टीज, या दोन्हीचे शरीरावर होणारे परिणाम हे वेगवेगळेच आहेत. तर आज आपला जो विषय आहे काजू, तो एक नट आहे किंवा खरं तर एका फळाचं बी आहे. काजूचं झाड किंवा जो वृक्ष असतो तो सदा हरित असतो, फार सुंदर दिसतो. खरं तर तो मूळचा ब्राझील या देशातला, नंतर साऊथ अमेरिकेतल्या देशांमध्ये पसरला आणि भारतात पोर्तुगीजांनी हा वृक्ष सोळाव्या शतकात आणला. सध्या भारतात हा खूप छान स्थिरावला आहे, याची खूप ठिकाणी लागवड होते. विशेषतः गोवा, कोकण, दक्षिणेकडचे समुद्रकिनारे या ठिकाणचं वातावरण काजूला मानवतं आणि तिथे मोठ्या प्रमाणात काजूचं उत्पादन घेतलं जातं. तर अशा प्रकारे भारतामध्ये उशिरा इंट्रोड्यूस झालेला हा वृक्ष असल्यामुळे जुन्या संहितांमध्ये किंवा ग्रंथांमध्ये ह्याचा उल्लेख नसला तरी त्याचे गुण आणि त्याचे होणारे परिणाम हे आता आपल्याला माहिती आहेत. तर हा चवीनं मधुर आहे, पचायला गुरु म्हणजे जड आहे, गुणानं स्निग्ध आणि उष्ण आहे. तर या सगळ्या गुणांमुळे म्हणजे मधुर, गुरु, स्निग्ध आणि उष्ण या गुणांमुळे काजू वातदोषाचा नाश करतात. वातदोष म्हणजे काय, तर शरीरात वाढलेला कोरडेपणा, थकवा, त्यामुळे निर्माण होणाऱ्या तक्रारी या सगळ्यांमध्ये काजूचा उपयोग होतो. स्निग्ध आणि उष्ण असल्यामुळे जास्त प्रमाणात काजू खाल्ले तर मात्र पित्तदोष वाढतो. आधुनिकदृष्ट्या काजूमध्ये मोठ्या प्रमाणात प्रोटीन्स आहेत आणि त्याहून जास्त प्रमाणात फॅट्स आहेत. यामध्ये कॅलरीजचंही प्रमाण खूप आहे. त्याच्या बरोबरीने यामध्ये आयर्न, कॅल्शियम, सोडियम यांचंही प्रमाण चांगलं आढळतं. शिवाय अगदी थोड्या मात्रेत यामध्ये मॅग्नेशियम, फॉस्फरस, कॉपर आणि झिंक ही मिनरल्स पण असतात.
व्हिटॅमिनच्या बाबतीत म्हणेल तर यामध्ये व्हिटॅमिन बी आहे, व्हिटॅमिन ई आणि व्हिटॅमिन के ही व्हिटॅमिन्स प्रामुख्याने आढळतात. आता सगळ्यांना पडणारे महत्त्वाचे प्रश्न काजू संदर्भातले, तर पहिला म्हणजे काजू खाल्ल्यामुळे कोलेस्ट्रॉल वाढेल का? सर्वात आधी हे लक्षात घ्या की हा शेवटी वनस्पतीजन्य घटक आहे आणि कुठल्याही वनस्पतीजन्य द्रव्यामध्ये कोलेस्ट्रॉल नसतंच. हा, त्यामध्ये फॅट्स म्हणजे स्निग्धता आहे, पण त्यामुळे जे घातक कोलेस्ट्रॉल आहे ते वाढत नाही. त्यामुळे तुम्हाला बीपी, हाय कोलेस्ट्रॉल किंवा हृदयासंबंधी काही तक्रारी असल्या तरी तुम्ही योग्य प्रमाणात योग्य काळजी घेऊन काजू खाऊ शकता. आता दुसरा प्रश्न म्हणजे शुगर, डायबिटीस असेल तर काजू खावेत का? तर हा प्रश्नच मुळी सापेक्ष आहे. म्हणजे तुम्ही किती प्रमाणात खाताय, तुमची भूक कशी आहे, तुमची पचनशक्ती कशी आहे आणि तुम्हाला इतर याच्या बरोबरीनं काही तक्रारी आहेत का, यावर या काजूच्या प्रश्नाचं उत्तर अवलंबून असेल. पण तरीही काजूमध्ये शुगर नाही फार, उलट त्याचा जो ग्लायसेमिक इंडेक्स आहे तो लो आहे. त्यामुळे काजू खाल्ले की लगेचच रक्तातली साखर शूट होत नाही, वाढत नाही. त्यामुळे मधुमेहींना काजू चालतात. आणि आता तिसरा प्रश्न म्हणजे काजू खाल्ल्यामुळे वजन वाढेल का? तर या प्रश्नाचं उत्तर आहे, जास्त प्रमाणात जर खाल्ले तर काजूमुळे नक्की वजन वाढेल, कारण यामध्ये मोठ्या प्रमाणात स्निग्धांश आहे म्हणजे फॅट्स आहेत आणि कॅलरीज आहेत, पचायलाही हे जड आहेत. त्याच्यामुळे ज्यांना वजन वाढवायचे त्यांना हे चालतील. मात्र जे वजन कमी करण्यासाठी प्रयत्न करतायत त्यांनी मात्र योग्य प्रमाणातच काजू खायला हवेत. आता याला जोडून तुमच्या मनात लगेच पुढचा प्रश्न येईल की नेमकं योग्य प्रमाणात म्हणजे किती? तर त्यासाठी तुमची भूक किती आहे हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न. म्हणजेच तुमची पचनशक्ती कशी आहे किंवा तुमचा दिवसभराचा दिनक्रम कसा आहे. तुम्ही दिवसभर खूप ॲक्टिव्ह राहत असाल, खेळाडू असाल किंवा वाढत्या वयाची मुलं आहेत ज्यांना भरपूर भूक लागते, तुम्ही भरपूर व्यायाम करत असाल तर त्यांना रोज दहा ते बारा एवढे काजू खाल्ले तरी पचतील. मात्र तुमचं काम बैठं असेल, तुमचं वय चाळीसच्या पुढे असेल आणि वजन जास्त असेल तर तुम्हाला अर्थात एवढे काजू पचणारच नाहीत. बरेचदा खारवलेले किंवा तळलेले काजू स्नॅक्स म्हणून खाल्ले जातात आणि कुठलाही खारवलेला पदार्थ आपण एकच खाऊन थांबू शकत नाही, जसं चिप्स आहेत किंवा खारे शेंगदाणे आहेत, कारण मिठाचा गुणच मुळी रोचक आहे, म्हणजे त्यामुळे मिठाचे पदार्थ पुन्हा पुन्हा खाण्याची इच्छा होते. तसंच खारवलेल्या काजूंच्या बाबतीतही होतं, ते जास्त खाल्ले जातात. आता असे खारे काजू जर तुम्ही वाटीभर खाणार असाल तर तुम्हाला ते अर्थातच पचणार नाहीत. तुमच्या आरोग्यासाठी उपयोगी म्हणूनही तुम्हाला काजू खायचे असतील तर रोजचे दोन ते चार काजू तुम्ही खाऊ शकता. म्हणजे कुठल्याही पदार्थाची मात्रा किंवा क्वांटिटी खूप महत्वाची आहे. तो घटक कितीही चांगला असला, आरोग्यासाठी उपयुक्त असला तरी तो किती प्रमाणात तुम्ही खाताय यावर त्याचा शरीरावर होणारा परिणाम ठरतो. हा सगळ्यात महत्वाचा मुद्दा नेहमीसाठी सर्वांनीच लक्षात घ्यायला हवा.
या काजूचा आणखी एक फायदा होतो रक्तवाढीसाठी. हिमोग्लोबिन नावाचं प्रोटीन रक्तवाढीसाठी आवश्यक असतं, जे आपल्या लाल रक्तपेशींना ऑक्सिजनचं वहन करण्यासाठी मदत करतं. तर या हिमोग्लोबिनसाठी आयर्न आणि कॉपर हे दोन मायक्रोन्यूट्रिएंट्स आवश्यक असतात. तर हे हिमोग्लोबिनसाठी आवश्यक असणारे जे न्यूट्रिएंट्स आहेत, आयर्न आणि कॉपर, ते काजूमध्ये चांगल्या प्रमाणात असतात. त्यामुळे हिमोग्लोबिन वाढवण्यासाठी काजूची चांगली मदत होते. याचा आणखी एक फायदा होतो डोळ्यांसाठी, कारण काजूमध्ये एक अँटीऑक्सिडंट सापडले जे डोळ्यांमधला जो मॅक्युला नावाचा पार्ट असतो त्याला संरक्षण देण्याचं काम करतं आणि त्यामुळे दृष्टीची ताकद वाढवण्यासाठी याचं सेवन उपयोगी आहे. म्हणजे kaju खाल्ल्यामुळे नजर किंवा दृष्टी सुधारण्यासाठी नक्की फायदा होऊ शकतो. अर्थात यावर संशोधन चालू आहे, पण जर डोळ्यांचा कोरडेपणा किंवा डोळ्यांची ताकद कमी झाली असेल तर काजूचा जो स्निग्धपणा आहे त्यामुळे तुम्हाला नक्की फायदा होऊ शकतो. आता kaju हा एक प्रकारचा गर किंवा फळाचं बी आहे आणि त्यात बरेच न्यूट्रिएंट्स आहेत, त्याचा गुण स्निग्ध आहे. अशा गुणाचे जे कुठले पदार्थ आहेत म्हणजे बदाम, अक्रोड, त्याच वर्गात kaju येतो. हे सगळेच जे घटक आहेत ते बुद्धिमत्तेसाठी उत्तम मानले जातात आणि यावर बरंच संशोधनही झालेलं आहे. काही काही स्टडीजमध्ये असं आढळलंय की काजूमधले जे न्यूट्रिएंट्स आहे त्यामुळे ब्रेनचं फंक्शन सुधारायला खूप फायदा होतो. वाताच्या सगळ्या तक्रारींसाठी kaju उपयुक्त आहेत. त्यामुळे जेव्हा जेव्हा शरीरात कोरडेपणा, चंचलपणा वाढतो, म्हणजे डोळ्यांमध्ये, त्वचेमध्ये, केसांमध्ये, तर स्निग्ध या गुणामुळे kaju या सगळ्या तक्रारींमध्ये उपयुक्त आहे. केसांना उत्तम पोषण यातल्या सगळ्या घटकांमुळे मिळतं आणि बुद्धीला स्थिरता प्राप्त होते. आयर्न, कॉपर, मॅग्नेशियम, कॅल्शियम या खनिजांमुळे अर्थात kaju आहेत ते हाडांसाठी किंवा हाडांच्या ज्या तक्रारी आहेत त्यासाठी सुद्धा उपयुक्त आहेत. आता हे सगळे फायदे kaju योग्य वेळी योग्य प्रमाणात खाल्ल्यामुळे मिळतील हे पुन्हा एकदा लक्षात घ्या. योग्य प्रमाण किती हे आपण पाहिलंच. आता योग्य वेळ कोणती? तर kaju पचायला जड असल्यामुळे कधीही जाता येता किंवा रात्री झोपण्यापूर्वी खाऊ नये. शक्यतो सकाळच्या वेळी किंवा दुपारच्या आधी असे जड पदार्थ खाल्ले तर दिवसभराची जी हालचाल आहे त्यामुळे ते पचायला मदत होते. पण ज्यांना मुळीच झोप येत नाही आणि वजनही वाढत नाही, शरीरात खूप वात वाढलेला आहे, डोक्यात खूप विचार येतात, त्यांनी रात्रीच्या वेळी काजूची पावडर करून दुधात उकळून घेतली तर त्यांना त्याचा फायदा होतो. खूप जास्त प्रमाणात kaju खाल्ले तर मात्र पित्त वाढतं, कारण ते स्निग्ध आहेत, उष्ण आहेत. आणि याचा दुसरा पण साईड इफेक्ट आहे, ते म्हणजे यामुळे कॉन्स्टिपेशन होऊ शकतं. शिवाय रोज रोज तुम्ही खूप जास्त kaju खाल तर वजन वाढेल हेही नक्की.
आता काजू खाण्याची योग्य पद्धतही असते हे तुम्हाला माहिती आहे का? बऱ्याच जणांना तुमच्यापैकी माहिती असेल. आपण या आधी बदामच्या व्हिडिओतही पाहिले की बदाम भिजवून का खायचे, पण काजू खाण्याची सुद्धा वेगळी काही पद्धत असते हे तर तुम्हाला माहित नसेल बहुधा. कारण काजूमध्ये फायटेट्स असतात, ज्यामुळे पचायला हे नट्स असतात ते थोडे जड होतात. जर तुम्ही रात्री काजू भिजवून ठेवले तर यातला जो फायटेक नावाचा घटक आहे तो कमी होतो आणि हे पचायलाही हलके होतात. शिवाय भिजवून खाल्ल्यामुळे यामुळे जी पित्त किंवा उष्णता वाढण्याची शक्यता असते ती सुद्धा कमी होते. आणि काजू खाण्याची दुसरी पद्धत म्हणजे तुम्ही मंद आचेवर काजू भाजून घेतले तर त्यामुळे ते पचायला हलके होतात. आयुर्वेदानुसार कुठलंही धान्य किंवा पदार्थ भाजला की तो पचायला हलका होतो. मात्र कधीही काजू तळून किंवा खारवून खाऊ नये, कारण त्यामुळे अधिकचं तेल आणि अनावश्यक मीठ शरीरात जातं. आपण आत्ता पाहिलेले काजूचे सगळे फायदे तुम्हाला हवे असतील तर थोड्या प्रमाणात काजू खाऊ शकता, म्हणजे भिजवून खाऊ शकता किंवा काजूची पावडर करून ती दुधात टाकून घेऊ शकता किंवा भाज्यांमध्येही पावडर ऍड करू शकता, काजू भाजून नंतर खाऊ शकता. या सगळ्या प्रकारांमुळे घरातल्या सगळ्यांना याचा फायदा मिळेल. तर असे हे काजू आणि त्याचे आपल्या स्वास्थ्यासाठी असलेले फायदे तोटे. बरेच जण सोशल मीडियावर एकांगी दावे करतात बरं का, म्हणजे एक जण म्हणेल की काजू खूप उत्तम आहेत, रोज खायला हवेत, आणि दुसरा म्हणेल की नाही नाही काजूमुळे हार्ट डिसीज होतो बरं का, किंवा कोलेस्ट्रॉल वाढतं, वजन वाढतं इत्यादी इत्यादी. मला ना बरेचदा वाटतं की सोशल मीडियावर लोकप्रिय होण्यासाठी लोक एकतर तुम्हाला घाबरून सोडतात किंवा कुठलीही गोष्ट खूप हाईप करतात. आता हे लक्षात घ्या की या दोन्ही सापेक्ष गोष्टी आहेत, कारण तुम्ही जो कुठला पदार्थ आहे त्याचे गुणधर्म समजून घेतलेत का, ते तुम्ही योग्य प्रकारे योग्य प्रमाणात खाताय का, हे जास्त महत्वाचं आहे. आयुर्वेद नेहमी संतुलन साधण्याचं समर्थन करणारं शास्त्र आहे, न खूप कमी न खूप जास्त. आयुष्यातही असा समतोल हवा, सारासार विचार हवा, तर आरोग्य नेहमीच उत्तम राहील. तुम्हा सगळ्यांचंच आरोग्य नेहमी उत्तम राहावं अशी सदिच्छा मनात ठेवून आपली ही आरोग्य यात्रा चालू आहे. तर ही माहिती अधिकाधिक जणांपर्यंत शेअर करा. खरा आयुर्वेद अधिकाधिक जणांपर्यंत पोहोचवण्यासाठी या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या कमेंट्स, तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा. चॅनलवर नवीन आहात का तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या या व्हिडिओच्या बाबतीत किंवा आणखी कुठल्या व्हिडिओच्या बाबतीत काही शंका असतील तर आपण लवकरच घेऊन येतोय लाईव्ह सेशन, तर पोस्टकडे लक्ष ठेवा. लाईव्हमध्ये तुमचे मनातले प्रश्न मला विचारा, त्यावर आपण चर्चा करूया. तुमच्या सगळ्यांची साथ आहेच आणि अशीच राहावी अशी अपेक्षा करते. भेटूया पुढच्या व्हिडिओतून. शुभम भवतु. धन्यवाद.